नमस्कार सर्व मित्रांना. तर आज मी तुम्हाला कर्टुले हे जे असतात की नाही, तर याच्याविषयी थोडीशी माहिती द्यायचं माझा विचार झाला. तर बघा, हे कर्टुले जे आहे, तर कर्टुलेचा वेल जो आहे तो कसा असतो, जर केव्हाही तुम्हाला ओळखायचं काम जर पडलं तर कसं तुम्ही ओळखाल बघा. हा आहे कर्टुल्याचा वेल. एक मिनटं, हे बघा, असं पान असते है ना, आणि हे छोटं कर्टुलं याला लागलेलं आहे कर्टुलं. याचं फूल जर बघाल तर फूल हे असं असते फूल. तर मित्रांनो, जेव्हा एक कधी तुम्हाला कर्टुले शोधायचे जर असेल तर कर्टुलेचा वेल हा असा असतो आणि फूल या पद्धतीचं असते, जसं तुम्हाला इथे मी दाखवत आहो व्हिडिओमध्ये. आणि असे छोटे छोटे लागलेले असते. याची वाढ 1 ते 2 दिवसामध्ये होऊन जाते. तर आणि हे जे कर्टुले आहे फायदेशीर खूप असतात आपल्याला. याच्यावर कुठल्याही प्रकारचं केमिकलचं कीटकनाशकची फवारणी केल्या जात नाही, त्यामुळे आपल्याला जीवनसत्व भरपूर या भाजीपासून मिळतात. तर नक्कीच तुम्हाला जर कधी कदाचित याची भाजी खायचा जर चान्स मिळाला तर नक्कीच खा तुम्ही. आता तुम्हाला सांगतो मोठे कर्टुले कसे दिसतात, या पद्धतीचे असतात. हे बघा, याच्यापेक्षा सुद्धा मोठं असते, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि याचा जो स्मेल जो आहे मित्रांनो, हा स्मेल जो आहे बघा, हे मोठं कर्टुलं हां, तर नक्कीच आयडेंटिफाय करण्यासाठी. तर याचा जो स्मेल जो आहे मित्रांनो, हा कसा असतो, जे भाजलेले चणे असतात, फुटाणे, आपण फुटाणे म्हणतो, तर हे त्यासारखा त्याचा स्मेल येतात, सुगंध येतात. तर जेव्हाही कधी तुम्ही ॲक्च्युली त्यापासून जर गेले आणि तुम्हाला जर असा स्मेल जर आला तर नक्कीच शुअरली बघा त्या ठिकाणी तुम्हाला या प्रकारचे कर्टुले मिळतील. आणि त्या कर्टुलेची भाजी नक्की एकदा तरी खाऊन बघा. शरीरासाठी इतर भाज्यांपेक्षा हे खूपच फायदेशीर आहे. जसं आपण कारले वगैरे, कारल्यांची भाजी खातो, कारल्यांचा जसा कलर असतो त्यासारखाच कलरसुद्धा याचा असतो. तर फायदेशीर भरपूर आहे. तर माझ्या तरी मताने तुम्ही नक्कीच एकदा तरी या कर्टुलेची भाजी खायला पाहिजे. आणि आता ओळखायचं कसं ते हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपल्या भावाच्या चॅनलला नक्कीच नवीन असाल तर subscribe करा. माहिती कशी वाटली comments बॉक्समध्ये सांगा, like करा, share करा, comments पण करा. Thank you.